चोपडा व अमळनेर तालुक्याच्या दरम्यान तापी नदीवर मातीचा सेतू उभारून वाळू चोरणाऱ्यांचे मनसुभे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी उधळून लावले असून जेसीबी मशीनच्या सहाय्याने सेतू उद्ध्वस्त करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वाळू चोरट्यांनी चोपडा तालुक्यातील अनवर्दे व अमळनेर तालुक्यातील खापरखेडा यांना जोडणारा मातीचा सेतू तापी नदीवर बांधून नदीपात्रातील वाळू मोठ्या प्रमाणात उपसा सुरू केला होता. सेतू उभारण्यासाठी कमीत कमी 8 दिवस तरी लागले असावेत, इतक्या जाड मातीचा थर लावण्यात आला होता. तापीतील पाणी अडवून बांध फुटू नये म्हणून पाणी वाहण्यासाठी पद्धतशीरपणे पाईप टाकून ठेवले होते. अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू होता. एवढा मोठा मातीचा सेतू उभारण्यात आला तोपर्यंत ही बाब कोतवाल, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, तापी महामंडळाचे अधिकारी यांना निदर्शनास कशी आली नाही, हा मोठा प्रश्न आहे. बिनधास्तपणे गौण खनिज चोरी केली जात होती. उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांना गोपनीय माहिती मिळताच त्यांनी अमळनेर व चोपडा तहसीलदारांना संयुक्त कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार तलाठी अनिल पवार त्यांच्यासोबत मठगव्हाण, हातेड खुर्द, हातेड बुद्रुक, बुधगाव, घाडवेल, घोडेगाव, मोहिदे, वढोदा, विटनेर येथील मंडळाधिकारी, तलाठी, कोतवाल यांनी संयुक्त कारवाई करत जेसीबी मशीनच्या सहाय्याने मातीचा सेतू तोडून टाकला. त्यामुळे वाळू चोरांचे डंपर व ट्रॅक्टर नदीपात्रातून जाऊ शकणार नाहीत. दरम्यान वाळू चोरटे पुन्हा नव्याने सेतू बांधून पुन्हा मोठी चोरी करू शकतात, म्हणून यावर नियंत्रण ठेवले पाहिजे अशी मागणी होत आहे. दरम्यान अनवर्दे व खापरखेडा दरम्यान तापी नदीत मातीचा मोठा बांध बांधून त्याचा उपयोग नदीपात्रातील वाळू चोरीसाठी केला जात असल्याची माहिती मिळताच तो उद्ध्वस्त करण्यात आला असून आता विशेष महसूल पथकांच्या माध्यमातून वाळू चोरांवर करडी नजर ठेवण्यात येणार असल्याचे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले. अमळनेर तालुक्यातील पिंपळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या पडक्या खोलीत 10 फुटी अजगर सापडल्याने विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. सर्पमित्राच्या मदतीने अजगराला पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. पिंपळी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मालकीचे 2 बिघे शेती असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. शाळा खोल्यांच्या बाजूला मोडकी खोली असून त्या ठिकाणी भंगार व तुटके साहित्य ठेवलेले आहे. शुक्रवारी दुपारी मुलांना खेळताना त्या खोलीत पत्र्यामध्ये आवाज येत असल्याने त्यांचे तिकडे लक्ष वेधले गेले. मोठा अजगर दिसताच मुले घाबरली. शिक्षकांना कळताच त्यांनी तातडीने अमळगाव येथील सर्पमित्र निखिल महाले यांना बोलावले. मात्र अजगर वरती पत्रा आणि लाकडी सरा यात अडकलेला होता.
शिक्षक भगवान पाटील, किरण पवार, सुरेखा पवार, उज्ज्वला चव्हाण यांनी मदत करून स्टूलवर उभे करून मोठ्या प्रयत्नाने अजगराला पकडले. सर्पमित्राच्या हातात अजगराला पाहून मुलांना देखील आनंद झाला. मुलांनी जवळून निरीक्षण केले. नंतर अजगराला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. दरम्यान भंगार ठेवलेली मोडकी खोली दुरुस्त करण्यात यावी आणि खराब साहित्याची विल्हेवाट लावण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे. वीज चोरीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महावितरणच्या जिल्हास्तरीय वीज पथकांनी एकक वेळी 15 जानेवारी रोजी अमळनेर शहरात विविध ठिकाणी छापे टाकले असता 116 वीज चोर सापडले. महावितरणचे जळगाव जिल्हा अधीक्षक अभियंता अनिल महाजन यांच्या मार्गदर्शनाने धरणगावचे कार्यकारी अभियंता निलेश सोनगिरे यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जिल्ह्यातील विविध तालुक्यातील व वीज केंद्रावरील कर्मचारी अभियंते अशा 20 पथकांनी 15 रोजी अमळनेर शहरात Tadepura, Galwade road, Dheku road, Pimple road, बाजारपेठ, झामी चौक, माळीवाडा, तांबेपुरा, मुंदडा नगर, भालेराव नगर, धुळे रोड यांसह सुमारे 600 ठिकाणी छापे मारले. त्यापैकी 116 ठिकाणी ओज चोरी होत असल्याचे उघड झाले. या ठिकाणी तात्काळ मीटर जप्त करण्यात येऊन नागरिकांची असुविधा होऊ नये म्हणून त्यांना नवीन मीटर जोडण्यात आले. जप्त मीटर तपासणीसाठी धरणगाव येथे पाठविण्यात आले आहेत. त्रुटी आढळून आल्यास अथवा मीटरमध्ये फेरफार केल्यास त्यांना दंड व चोरी केलेले बिल पाठवण्यात येईल. तात्काळ बिल न भरल्यास रितसर पोलिसात चोरीचे गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. दरम्यान महावितरणकडे अत्याधुनिक प्रणाली असल्याने वीज चोरी, मीटरमध्ये हस्तक्षेप, छेडछाड हे प्रकार लगेच कंपनीच्या लक्षात येते. त्यामुळे आता चोरट्यांनी वीज चोरीकडे दुर्लक्ष करू नये असे महावितरणचे कार्यकारी अभियंता तुषार नेमाडे यांनी सांगितले. दी अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेचे शतक महोत्सवी वर्षात पदार्पण होताना अर्बन बँकेच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन व बँकेने प्रथमच काढलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन परमपूज्य पूज्य संत श्री सखाराम महाराज यांच्या शुभहस्ते आणि खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या उपस्थितीत 17 जानेवारीला करण्यात आले. अमळनेर अर्बन बँकेने आधुनिक बँकिंग सुविधांनी संपन्न अशा सभासद व ग्राहकाभिमुख अद्ययावत मुख्य कार्यालयाचे नूतनीकरण केल्याने प्रसाद महाराज व खासदार स्मिताताई वाघ यांनी कौतुक केले. यावेळी बँकेचे chairman Pankaj Mundada, vice chairman Ranjit Shinde, संचालक उपस्थित होते. सूत्रसंचालन रणजित शिंदे यांनी केले.
कोंडाजी युवक मंडळ संचलित कोंडाजी व्यायामशाळा यांच्यातर्फे मकर संक्रांती निमित्ताने आयोजित विराट कुस्त्यांच्या खुल्या दंगल स्पर्धेत मंगळग्रह सेवा संस्थेचा सेवेकरी तथा पहलवान सिद्धेश अहिरे याने धुळे येथील बंटी मरसाळे याला चित करत प्रथम क्रमांकाने विजयी झाला. बोरी नदी पात्रात आयोजित या दंगलीत तालुक्यासह जळगाव, धुळे, संभाजीनगर, चाळीसगाव, मालेगाव येथील कुस्तीपटूंनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे या कुस्त्यांच्या दंगलीत महिला कुस्तीपटूंनीही सहभाग घेतला होता. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, पोलीस निरीक्षक विकास देवरे, बाजार समितीचे सभापती अशोक पाटील, विक्रांत पाटील, भूषण भदाने, सुरेश पाटील, संजय पाटील यांसह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. विजेत्यांना भांडी, ट्रॉफी, रोख 1000 ते 5000 रुपयेपर्यंतचे बक्षीस देण्यात आले. पहलवान सिद्धेश अहिरे याच्या यशाबद्दल मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले आणि पदाधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कौतुकाचा वर्षाव केला. अमळनेर नगर परिषदेत गेल्या महिनाभरापासून प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या वेवोतोलू केझो यांना भावपूर्ण निरोप पालिकेतर्फे देण्यात आला. शासनाने त्यांना अमळनेर नगरपालिकेत मुख्याधिकारी व प्रशासक यांचा कार्यभार अनुभवसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. 17 जानेवारी रोजी त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम नगरपालिकेत मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुन्ना शर्मा, डॉक्टर अनिल शिंदे, तुषार नेरकर, अनिल बेंडवाल, सुदर्शन शामनानी, अभियंता दिगंबर वाघ, प्रसाद शर्मा, अविनाश संदानशिव चव्हाण, शेखर देशमुख, मनोज शर्मा, मदन पाटील आणि कर्मचारी उपस्थित होते. बसमधून उतरताना एका महिलेच्या पर्समधील 1.5 लाखाचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता घडली. पायल विनोद रावलानी, राहणार शांतीनगर चाळीसगाव, या आपल्या मुलीसोबत चुलत बहिणीच्या मुलीच्या लग्नाला 17 रोजी अमळनेरला आल्या. दुपारी 2 वाजता त्या अमळनेर बसस्थानकावर उतरत असताना त्यांच्या पर्सची चेन उघडून अज्ञात चोरट्याने पर्समधील 1,20,000 रुपये किमतीची 40 ग्रॅम सोन्याची माळ तर 30,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम सोन्याची अंगठी आणि 2,000 रोख व लॉकरची चावी असा एकूण 1,52,000 रुपयांचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. याबाबत पायल रावलानी यांच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल प्रमोद पाटील करीत आहेत.